नामदेव का नामदेव कांचा नामदेव कानी एक ना काय ऑलमोस्ट चालू झाली सगळी तयारी. काय नाटक होतं हातो म्हणतात हातो. आता बाकी तुमका खंय काय म्हणतात ना माहिती नाही. हम्म, बसले ते बघ दोन कॅशियर बसलेत, कॅशियर कॅशियर बसले कॅशियर. चालू मंचुरियन चालू हा आणि अगडे भजी जत्रे का बाकी सगळे बसली आहेत. बाजूची.
ओ मोरया मोरया आणि ओरिया ओरिया म्हणण्याचा भावार्थ हो.
तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज तारीख एकवीस दोन हजार पंचवीस, एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज जत्रा आमची फोंडाघाट गांगवाडी दहीकालो आमचो. आणि संध्याकाळचं मस्त की वातावरण बघू शकता, मस्त गाणी पण लागलीत खाली आणि असं मस्तपैकी असं वातावरण संध्याकाळचं पाच दहा वाजले आहेत. ऑलमोस्ट खाली गडबड चालू झालेली आहे. बघू माका जमल्यास खाली मी जाईन, त्यात पण तुमका दिसत किंवा संध्याकाळी मी जाणार आहे. एकदा तर फेरी पण मारीन कसं काय चाललं आहे, दुकानं विकानं गेली की नाही वगैरे सगळं. आणि आज जत्रा आणि आज नाटक वाटक पण आहे, सो सगळ्यांचं तुम्ही आस्वाद घ्यावा. छोटे छोटे शूट करणार याच्यात, त्याच्यामुळे मस्तपैकी असं ओव्हरऑल पूर्ण जत्रेच्या पाठीमागचं जसं जत्रा कशी असते, कसं काय होतं सगळं तुम्हाला यामध्ये भेटेल. गावची जत्रा कशी असते कोकणातली, ओव्हरऑल कोकणातली जत्रा म्हणजे मस्त प्रसन्न असं वातावरण, संध्याकाळ पाहुण्यांची ये जा आणि मस्तपैकी असं नाटकाचं भरलेलं नाटक आणि मस्तपैकी राजा येणार संध्याकाळी. सो असं मस्तपैकी असं मस्तपैकी वातावरण आहे. सगळी लोकं येणार एका दिवसासाठी, सगळी लोकं एकत्र येणार एका ठिकाणी नाटकाच्या उद्देशाने, जत्रेच्या उद्देशाने किंवा वार्षिक म्हणून पूर्ण करू. आणि असं मस्तपैकी असं भरदार जत्रा असतात कोकणातल्या, जत्रा कोकणातले मस्तच असतात आणि खूप सारे आठवणी असतात जत्रेच्या पाठी. आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही पण खूप जायचो. सो तेव्हा काही कॅमेरा नव्हता, तेव्हा काही अवेलेबिलिटी नव्हती असं काय दाखवण्यासारखी, पण आता हा तर तुमका नक्की दाखवीन. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या मला माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझे असे नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातील. सो संध्याकाळचे पाच दहा थोडंसं आता जस्ट उठलो आहे थोडं, कारण की उद्या जागा होतं तरी आहे म्हणून आज उठलं आहे, चाय पाणी पित आहे आणि जरा मी खाली जाऊन येते, तुमका पण दाखवते काय थोडंसं काय ओव्हरऑल काय झालं आहे कसं आहे किंवा नामदेवकानी कुठे खंय खंय काय दुकानं किती येईल ती तर तुमका सगळं दाखवते. सो चला तर आता मग जाऊया खाली. फणस होतो, फणस खडसावल्यान आणि कवळा घे तरी <laughs> झाली म्हणजे खर्च खर्चावून झाला. सो आता ते बघा ऑलमोस्ट त्याच्याकडे नेऊन टाकतलो तो आणि नंतर सुकली की मग नेऊन येतलो वाप्यात जाळूक. लाकडा वाकडा काढला ना बघा ही सगळी ऑलमोस्ट झाला.
नामदेव का नामदेव कांचा नामदेव कानी एक ना काय ऑलमोस्ट चालू आली सगळी तयारी. काय नाटक होता का?
हे कोणते खालती
यो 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 इलो यो एक किलो दुकानात गेलो, दुकानात दुकानात लाव.
नाही खालती
उचल उचल.
मी टाकून जाऊ काय खाली? खाली जाऊ.
काय वडे वडापाव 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 मंचुरियन. चांगला चांगला. दाखव बघे काय तर पीठ पीठ दाखव पीठ. ओके मंचुरियन आहे काय? ओके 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 वा वा चांगला चांगला. गाडग्यांच्या घराचा ऑलमोस्ट झालेला. हम्म टाकले टाकले, चालू आहे काम चालू आहे. काय चाललेलं आज?
हे यांच्या पोरग्यांका बघू द्या.
काय कोणा घ्यांका की घराक?
अरे घरात
घराक हा
त्यासाठी बोलवलं असं वाटतं.
होय होय. आता
होय होय,
पाणी मारतात, पाणी संध्याकाळचा ऑलमोस्ट झाला वाटतं. थोडाफार काम बाकी आहे, इकडचं काम बाकी आहे. बोलवलं नाही. हातो आणला आणि हातो हातो अजून फुलं हातो होता मस्त.
बाबा का केवढा काढ दे म्हणलं, वास येतोय मला.
दोन आणले दोन. वा हा वास भारी येतं रे, उघडल्या उघडल्या वास. आज काय आज घालून जातं रे वाटतं खाली.
अजय इकडे बघ. हाय कर, हाय कर बेटा.
आहे का रे?
चांगलं आहे, माहिती दे मला, माहिती दे, माहिती दे.
अरे ते कले हाय कर बघता आता. एका हातो म्हणतात हातो. आता तुमका खंय काय म्हणतात ना माहिती ना, केवढो ना म्हणतात ना.
केवढो
वय वय. एका ना आतमध्ये वास मस्त येता घातलं. आणि यांका बायकांका भारी आहे, बायक घालूक भेटता आणि वास पण मस्त येता याचो. तर जेवला वगैरे मस्त आणि जेवण वगैरे आता ते रेडी झालं, आपण खाली जायला. सो चला जाऊया खाली जाऊया. हम्म, बसले ते बघ दोन कॅशियर बसलेत, कॅशियर कॅशियर बसले कॅशियर. हे बघ हे एका घर नाही आहे, घर नाही, संध्याकाळपासून हेच बसलोय बघ. काय रे तोंड बघ, काय काय तोंड बघ, तोंड बघ, तोंड बघ, तोंड बघ. ती घाणेरडे. चालू आहे, मंचुरियन चालू हा. आणि अगडे भजी, तकडे मंचुरियन, अगडे भजी.
गॅस कमी केलं ना?
जम्पिंग जपांग आणि ते तिकडे तिथे जत्रे का
हॅलो हॅलो.
बाकी सगळे बसली आहेत. बाजू की
अज्ञानत्व हरो निबुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःखावघे देशांतरा पाठवे. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवे. हे जितांगा आदि नमो तुझ गजानना थैया, आदि नमो तुझ गजानना मूषक वाहना, गजानना थैया मूषक वाहना, गजानना गौरी नंदना, गजानना थैया गौरी नंदना, गजानना आदि नमो तुझ गजानना. हे विचारना देवा तुझ्या द्वारा पुढे सोडते गडबडा, संकट निवार देवा भार व्हावा. हे विचारना
ओ मोरया मोरया आणि ओरिया ओरिया असं
ओ मोरया मोरया आणि ओरिया ओरिया म्हणण्याचा भावार्थ हो
नागजी मोरया आणि ओरिया म्हणण्याचा भाव ऐकत की संसार भवसागर बुडत चाललाय.
कोणता? तो करण्यासाठी उपाय हो
हस्ताने टाळी वाजवावी, मुखानं गजानन
आणि विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे, विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया. काय आलं?
नागजी, मी एक गृहस्थ ब्राह्मण आहे.
आज एवढ्या लांब एवढ्या लवकर येण्याचं कारण हो कोणतं?
याला कारण वेगळं आहे. या मार्गातून जाते वेळी प्रत्येकाच्या मुखाने म्हटलं आहे की सुधीर गणगण प्रस्तुत कलश
काय कळलं? काय ऐकलं? कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूळ.
नाट्यमंडळ आलेले आहे.
हा
त्यांचा आराध्य गणपती पंचायत, त्या गणपतीचं पूजन करावं आणि उदयी पुढच्या गावी निघून जावं.
हा हा. पुढच्या म्हणजे कुठच्या गावाला जाणार हो?
उद्या पाठ परळा तिकडे जायचं आहे, तिथं आम्ही जाणार.
पाट परोळे. हा हा.
आता काय करतो, मला स्नान करायचं आहे, करायचं आहे.
काय करता? करायचं आहे. आज झोपून राहिलात वाटतं.
झोपून त्यावेळी स्नान करायला मिळालं नाही, पण नाही हे विहिरीचं अंकन टाकतो.
होय काय? हा. अंकण टाकता आणि हे मध्येच काय हो?
झऱ्याचा उगम लावला,
हा, मोठा झरा लागला,
झरा लागला पण पाणी दिसत नाही.
पाणी नाही. हा.
हे सगळ्या संघातून घेतो.
ओ हे पर्यटकांनी दिलं नाही, काय झालं?
दिलं होतं त्या शिंचीच्या घरी दिलं होतं, पण त्याला काय चांगलं धुतलं नाही म्हणून स्वतःच कामगिरी करावी लागली.
हा, म्हणून होय का?
वाऱ्यावर वाळून घेतो.
तुम्ही स्वतः कामगिरी करता तर.
होय होय, केलीच पाहिजे.
हा, आता काय करता?
नाहीची थोडासा गांड होतो, गांड तुम्हीच म्हणून घ्या.
हो, गंध नाही, गंध असं म्हणा. हा, ओ भटजी महाराज, हे ढुंगण कशाला हलवता आता?
बोला. हे हे गांड उधळते वेळी हातात गाणी घेतल्यानंतर ढुंगण हलविणारच, हलणार, हा हलणार.
हा हा, हलणारच, हलविणार ना, हलणार. हा, ओ प्रथम जेव्हा तुम्ही लावताय, कोणी केलं?
चंदनम समर्पयामी. प्रथम स्नान कोणी केलं?
आम्ही केलं सकाळी.
हा, प्रथम स्नान आता आम्ही इथं केलो.
तुम्ही आत्ता केलं, आम्ही सकाळी केलं.
हा, पहिला मान माझा आहे, दुसरा गणपतींचा आहे, तिसरा जमलं तर तुमचा दोघांचा आहे.
हा, आणि होय, आता
हा, आता गणपतीला स्नान घालतो.
स्नान घालता. ओ भटजी महाराज, हे बडबड आणि चुळचुळ याचा अर्थ?
आमच्या धरीतो टोळे लहान, वरून तरी बरोबर बरोबर असा होतो, खालून त्याची तू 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 असा.
हा, आणि हा म्हणजे एका झारीमध्ये काम करता का?
एका झरीमध्ये काम पुन्हा वर्तसम करण्याचं कारण नाही, विहिरीवर जाण्याचं कारण नाही.
हा हा, बरोबर,
आता गणपतीचं नियोजित प्रमाणे पूजन करतो.
शास्त्रोक्त पद्धतीत.
शास्त्रयुक्त मंत्रासहित पूजन करून घेऊ.
म्हणजे मंत्र पण आणले की काय?
मंत्र आणले इथं सकाळी कशाला आलो?
मग कशाला?
मंत्र होते म्हणून इकडे आलो.
होय,
हो, मी मंत्राने अग्नी पेटवतो.
मंत्राने सगळ्यांना झोपवलं सकाळी.
हा, आता गणपतीचं पूजन करतो.
हा, पूजनाला सुरुवात करा.
आगणपती चंदनम समर्पयामी, महागणपती अक्षतम समर्पयामी, महागणपती पुष्पम समर्पयामी, महागणपती धूप अगरबत्ती समर्पयामी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.
हा, मग आता कुठून आणायचा?
पूजन झालं, पण महानैवेद्य घेऊन या. आणा त्यांच्या इंग्रजांच्या घरी चला आणि नैवेद्य घेऊन या.
होय, इंग्रजांच्या नाही, इंग्रजांच्या.
इंग्रजांच्या घरी चला, नैवेद्य घेऊन या.
हा, होय, हा, मग तुम्ही काय करणार?
आणलं नाही मग मी पाणी सोडणार, पानं घरी घेऊन जाणार.
आणि घरी घेऊन जाणार. किती पानं पाहिजे?
दोन पानं.
दोन. आता भाऊ आला नाही, त्याला तिसरं घेऊन जाऊ.
पण नाहीची समोर बाजारपेठ भरलेली आहे, पण त्याला पान सोडतो.
हा, पुष्कळ भरलेली आहे. हो, बाजारपेठ वाहून जाईल.
प्रत्येक पदार्थाला पान सोडतो.
एक दोन जिन्नसांची नावं घ्या, जास्ती नको.
जास्ती नको. राजा का लाडवान समर्पयामी, ज्ञान समर्पयामी आणि भांडाऱ्यात समर्पयामी.
हा हा, भांडाऱ्याचा भावार्थ
भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवशी काही माणसं लाडू पूर्ण घालतात, त्याने खालून चपटा वरून वाटोळा.
काय झालं? हा, आणि काय चपटा घालून
हो, वरून चपटा खालून वाटोळा असा पदार्थ असतो, त्याला मोदक असे म्हणतात.
पदार्थ. हा, मग मोदकाला पाणी सोडलं.
मोदकांची सोडलं
आता आता ब्राह्मणांच्याच हस्ते उद्या आता की
राम
भैंगा है का भैंगा है
पाऊस
चिता सुरू चिता सुरू खाण्याच्या कामा खाण्याच्या कामा हरी उडू जिल्ह्यातो पोरगो जिल्ह्यातो मस्ताची डोळ्याचा मस्ताची डोळ्या
राजा उंदराचो
जय देव जय देव जय कार्तिके बा जय कार्तिके बा भक्ती भावे करतो भक्ती भावे करतो देवा चार हात कथन आठून गायलो आठून गायलो तुझ्या चित्त तुझ्या चित्त
हिंदूची सेवा आरती बंद का केली?
कोणी तुम्ही केली बंद?
आम्ही नाही बंद.
आरतीची सुरुवात तुम्ही केली, शेवटी काय म्हणालात?
काय म्हटलं?
काय म्हटलं?
चार हात एक स्वान आठ तुझे बायलो, तुया दिसतात बरो वाईट तुझ्या खायलो.
हा हा मग याचा अर्थ काय?
याचा अर्थ वाईट काही म्हटलं नाही.
काय वाईट म्हटलं नाही?
त्यांचं बसण्याचं वाहन कोणतं?
ओ उंदीर मामा.
त्या काळ्याचा, त्या काळ्याचा राग मला आलेला आहे.
काळ्याचा कशाला?
आवाज आता थांब.
त्या काळ्यानं काय केलं?
काय केलं?
माझं सगळं कुतडून खाल्लं म्हणून त्याचा राग मला आलेला आहे.
हा कुर्तडून खाल्लं?
शूट करतो शूट.
होय, कुरतडून ठेवलं होतं घरात, लागलं
कुठे ठेवलेला? त्याला काहीतरी लागलं असेल.
सपवलास त्याला.
नाही, ते उंदराने कुरतडून खाल्लं म्हणून त्याचा राग मला आलेला आहे.
मग ओ त्याला राग आला तर अजून नुकसान करेल, तुमचं सोवळं खाऊन टाकणार.
आणि काय करणार? आमचं सगळं खाणार, तुमचं सगळं कोण खाणार?
मग कोण खाणार?
उंदीर खाणार.
कसा खाणार?
हा खाणार.
हा काय करूया?
आपण नाहीची आपण भांडूया नको, आपण भांडण्याची गरज नाही.
हा हा काय झालं?
पण नाहीची आपण आरतीच करूया उंदीर मामाची.
कोणाची? तुमच्या हस्ते.
जय देव जय देव जय उंदीर मामा, जय उंदीर मामा.
तुमच्या शब्दाची तुमच्या नामाची कधी गोडी रात्रीच्या प्रहरी स्वारीचा थाट स्वारीचा थाट मडक्या मडक्यावरी मडक्या मडक्या योगीचा मडका मडका मोठ्याची घाट या मोठ्याची घाट घाटा घाली
मडक्या मडक्या अरे खाली रंगोळी चला हात घाला गणपतीना खाली पोचून येतो, खाली पोचून येतो.
काय कुठे झाला? कशाला? म्हणजे हो भटजी महाराज, ओ हे पोचवायचे गणपती नव्हेत, हे स्वयंभू आहेत, जाणार नाहीत.
म्हणजे जाणार नाहीत, जाणार नाहीत, तुम्ही इथंच राहणार आहे.
नाही. मग
हा हा राहू दे, या वर्षी राहू दे.
होय काकू, ओ या रिद्धी सिद्धी दासी आहेत त्यांच्या, या काकू नव्हे.
हा या काकूला उचला. हा या पण जाणार नाही. हा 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 या पण जाणार नाही, नाही तुम्ही इथंच राहणार नाही.
हा जाणार नाहीत. होय.
बघूया. पण नाहीची हो आरती केली, वरती केली, पण गणपती पाहत नाही.
हा हा मग ओ तुमचं आज काहीतरी चुकलं असेल, आठवण करून बघा.
काय ती आज चुकलं काहीच नाही.
दोन दिवसात काय चुकलं तर बघा.
दोन दिवसात चुकलं. हा आता तरी आलो.
होय काय झालं?
मार्गात फिरते वेळी थोडासा अंधार आहे, त्यावेळी शेपच्या कुत्र्यावर पाय पडला.
हा म्हणजे इतर कुत्र्यांना सेफ्टी नसते की काय?
आमच्या कुत्र्यालाही आम्ही लहानपणी कापून घेतली, आड्याला लागते म्हणून वर असते ती.
काय झालं? कशाला? आड्याला?
पण तसं नसेल, भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवशी हे गणपती आमच्या जवळ येतात, येतात तुमच्या घरी येतात.
होय होय होय. हा काय झालं? तुमच्या घरी येतात, आमच्या घरी पण येतात. मग हिंदू मग कोण?
तुम्ही हिंदू, तुम्ही हिंदू, आम्ही मराठा हिंदू.
अरे आम्ही हिंदू. होय, आणि आम्ही हिंदू मराठा.
आमच्या घरी आले, हा आमच्या घरी आले, आम्ही त्यांची दीड दिवस सेवा केली.
हा दीड दिवसच का?
दीड दिवस का? गणपती आमच्या घरी, आम्ही तुमच्या घरी, गणपतीचं पूजन करण्यासाठी.
आणि कशाला? हा हा
असं नसेल, त्यावेळी हे गणपती आमच्या आले होते.
हा.
आमच्या आई बाबाचं लग्न होऊन अठ्ठेचाळीस वर्ष झाली.
हा. अठ्ठेचाळीस.
चार वार अठ्ठेचाळीस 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 वर्ष झाली.
चारावर आठ. अठ्ठेचाळीस. हा.
त्यांना मुलबाळ काही नव्हतं.
मग कसले?
रात्रंदिवस प्रयत्न सुरू होते. या देवा नमस्कार, त्या देवा नमस्कार.
हा.
शेवटी नवशिक देवता आहे.
होय तर.
कुणाला मुलं होत नसेल यांना सांगा, यांना नमस्कार.
हा. हा.
कुणाचं लग्न होत नसेल यांना नमस्कार.
लग्न होत नसेल तर यांना सांगा. हा.
हे नवसाला पावलेले आहेत.
हा.
त्याप्रमाणे नवसाला पावले.
हा.
आम्ही जन्माला आलो, सर्व गुण संपन्न, वाईट नाही, चांगले आहात.
हा. सर्व गुण संपन्न. हा. हा.
आमचंही लग्न झालं, आम्हालाही पाच पन्नास मुली मुलगे आहेत.
हा. पाच पन्नास म्हणजे कोणाचे सांगितले एवढे?
हा नाही, नवा शिल्ला राहिले.
हा. कशामुळे?
बायको गेली मावाडी, येणार नाही, थंडीची उठत नाही.
तिला जाऊन घेऊन या. मग थंडीची उठत नाही.
या कोण आहेत?
तुम्ही कशाला एवढे लांब असता पडवीत?
या कोण आहेत?
कोण त्या लाडक्या रिद्धी सिद्धी दासी आहेत. <laughs> तुम्ही त्यांना आग्रह करा.
यांचं नाव सोडून घेतो. आग्रह करायची गरज, ते जमिनीला घेऊन जाणार.
वेतन कोण देणार? होय. देवळा भोवती फुलला चाफा, देवळा भोवती फुलला चाफा, फुलला चाफा, फुलला चाफा, फुगडा फुल, फुगडा फुले, फुगडा फुल.
हो नाही, ही फुफू फुफुगडी
काय आलं? फुफू फुगडी म्हणजे बायकांची फुगडी अशीच असते.
अशी असते, पण आमच्यावर सुद्धा अशी असते.
मग कुठे, कधी?
पण केव्हा मांडावर शिंगमा शिंगा शिंगा.
मांडावर? हा, होळी होळी, हा हा हा, ती वेगळी फुगडी.
हा, त्या पुणे आमच्याला भेटणार नाही.
हा, मग हे बांधकोट कुठे आलं आता?
मी बाणकोटला गेलो होतो, त्याच्या खाली आलो, त्याच्या खाली तुम्हाला माहित नाही, तिथं फुगडी शिकून आलो.
कशाच्या खाली? कशाच्या खाली? हा
एका तांब्यावरची, एका पायावरची.
हा.
देवाकडे दर्शितो
मागील दारच्या पिंपळात सुपा एवढी पाने, मागील दारच्या पिंपळात सुपा एवढी पाने, सुपा गोंडे लाल गोंडे, फुगडा फुले फुगडा फुल, फुगडा फुले फुगडा फुल.
खाऊन घेतो खीर.
काय खाऊन घेता?
खीर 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 म्हणजे
म्हणजे आम्ही म्हटलं देवा महाराजा स्थिर व्हा.
हो, मी खीर खायला सुरुवात केली.
कशाला?
हो, तुम्हाला माहित आहे कोणी म्हणजे मामाने, चव्हाण मामाने.
खीर कोणी बनवली? कधी? होय, कधी बनवली?
होय तर खीर खीर सुंदर बनवली आणि वेगवेगळे जिन्नस टाकलेले आहेत खिरी.
होय, खिरीत, खिरीत वेगवेगळे जिन्न,
आलं, वेलची, रतामा, टमाटा आतमध्ये घातलेला आहे.
खिरीत.
होय तर सुंदर खीर.
होय, एवढी सुंदर.
असं म्हणजे साडेचार वाजले आमका येऊ. आपण त्या दिवशी जेव्हा आपण गेलो एकवीस तारखेक आपल्या जे जत्रा होती तेव्हा आपण ज्या दिवशी केलेला बावीस तारखेक आपण सकाळी येला. सो बावीस तारखेक जे सकाळी सकाळी पाटपटी आम्ही जेव्हा येला तेव्हा चार साडे चार वाजता त्यांनी नाटक संपवलं आणि मग साडेचारपर्यंत घरा गेला. आणि घरा एवढी गडबड होती ना की मी कॅमेरा काढलेच नव्हता आणि कॅमेऱ्याची बॅटरी लो झाली, कारण की थोडंसं नाटक जे शूट केलं त्याचे त्याच्यामुळे तेव्हा तिथे शूट करायला भेटलं नव्हतं. ॲज ए ओव्हरऑल एक्सपिरियन्स असेल किंवा काय, आणि एक्सपिरियन्स खूप भारी होता. मी जवळजवळ तीन चार वर्षाने मी पहिल्यांदा जत्रेत गेलेलो आहे आमच्या दहीकाऱ्याक. दहीकारा थोडंसं कमीच भरता, पण मस्त भरलेला आणि होता. नेरूळचे क कलेश्वर नाट्य मंडळ नेरूळ आणि मस्त विकासाने नाटक पण केलं, भारी असं नाटक झालेलं. तुमका पण व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. एक झलक दिलेली आहे पहिल्या जेव्हा गणपती येतो तेव्हा, आणि ते मस्त वाटतं, मस्त असं आहे गणपतीचं, गणपती आणि भटजी याच्यातील संवाद. सो तो तुमका तो व्हिडिओ इलेलो, तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. यातले एक एक आपण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू, पण आता नाही, थोड्या वेळाने टाकत बनवू आणि पाठोपाठ सगळे व्हिडिओज, पण हे तुमका व्हिडिओ नक्की टाकीन. सो तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. माझ्या दोन नवीन असं तर सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. आणि तुमका असेच माझ्या नवीन व्हिडिओ बघूचे असतात ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू नक्की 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 विसरू नको. तर चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.